लोकसभा निवडणूक जाहीर होण्याआधीच्या शेवटची मंत्रिमंडळ बैठक तेरा मार्च रोजी मुंबईत झाली. त्यात वेगवेगळ्या वोट बँकेला खुश करण्यासाठी काही लोकप्रिय निर्णय घेण्यात आले. अहमदनगर शहराचं आणि जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर करण्याच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी हे गाव अहिल्यादेवींचं जन्मस्थान आहे. त्यामुळं या जिल्ह्याचं निजामकालीन नाव बदलून अहिल्यानगर करावं अशी मागणी केली जात होती. महाराष्ट्रात धनगर समाजाची वोट बँक मोठी आहे. अहिल्यादेवी होळकर त्यांच्यासाठी श्रद्धास्थानी आहेत. सध्या धनगर समाजाला ओबीसीतील भटक्या जमातीचं तीन पूर्णांक पाच टक्के आरक्षण दिलं जातं. मात्र त्यांच्या आदिवासीप्रमाणे अनुसूचित जमातीत समावेश करून साठ टक्के आरक्षणाचा लाभ मिळवून द्यावा अशी मागणी अनेक वर्षांपासून केली जाते. त्यासाठी वारंवार आंदोलनही केली जातात. भाजपनं तसं आश्वासनही दिलं होतं. मात्र सरकारनं अद्याप ही मागणी मान्य केलेली नाही. मुंबई उच्च न्यायालयानं ही मागणी फेटाळून लावली. त्यामुळं या समाजाचा सरकारवर रोष आहे. तो कमी करण्यासाठी धनगर समाजाच्या भावनेला हात घालणारा अहिल्यादेवी नगर नामांतराचा निर्णय सरकारनं घेतलाय. मुंबईतील आठ रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावं बदलण्याचा निर्णय सुद्धा मंत्रिमंडळानं घेतलाय. करी रोड रेल्वे स्थानकाचं नाव लालबाग, सँडहर्स्ट रोडचं डोंगरी, मरीन लाईन्सचं नाव मुंबादेवी, चर्नी रोडचं गिरगाव, कॉटन ग्रीनचं नाव काळा चौकी स्थानक, कियाड रेल्वे स्थानकाचं नाव माझगाव, किंग्ज सर्कल स्थानकाचं नाव तीर्थीकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक असं करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आता हा प्रस्ताव केंद्रीय गृह आणि रेल्वे मंत्रालयाकडे पाठवण्यात येईल. त्यांच्या मंजुरीनंतर ही नावं बदलली जातील. मुंबईतील मराठी मतदारांना खुश करण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. यापूर्वी याच कारणावरून व्हीटीचं नामांतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं करण्यात आलं. आता ते सी एस एम टी या नावानं ओळखलं जातं. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे राजगड तोरणासारखे महत्त्वाचे ऐतिहासिक किल्ले आहेत. छत्रपतींच्या स्वराज्याची पहिली राजधानी राजगड होती. तिथून त्यांनी सत्तावीस वर्ष कारभार केला. त्या गडाचं नाव वेल्हे या नगराला देण्याची मागणी अनेक वर्षांपासून होती. ती निवडणुकीच्या तोंडावर भाजप शिवसेना सरकारनं मंजूर केली. या तालुक्यातील सत्तर पैकी अठ्ठावन्न ग्रामपंचायतींचं याबाबत सकारात्मक ठराव केले होते. पुणे जिल्हा परिषदेनेही बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी हा ठराव मंजूर केला होता. महाराष्ट्रात मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी सातत्यानं होत आहे. त्यासाठी लाखोंच्या संख्येनं आंदोलनही झाली. मात्र अजूनही हा निर्णय झालेला नाही. सरकारनं दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलंय, पण ते कोर्टात टिकवण्याबाबत साशंकता आहे. त्यामुळं मराठा समाजाचा रोष निवडणुकीत सरकारविरोधात जाऊ शकतो. हे टाळण्यासाठी छत्रपतींशी संबंधित गडांची नावं एका तालुक्याला देऊन भावनिक राजकारण करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. सुमारे एक वर्षापूर्वी भाजप शिवसेना सरकारनं औरंगाबाद जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव धाराशिव केलं होतं. त्यानंतर हे नामांतराचे निर्णय घेण्यात आले. आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात नामांतराच्या राजकारणावर सत्ताधाऱ्यांचा जोर असेल.